आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज.
भारतीय जनता पक्षाचे महाराष्ट्र प्रदेश कार्यकारी अध्यक्ष आमदार रवींद्र चव्हाण यांनी केली नवीन इमारतीची पाहणी. भारतीय जनता पक्षाचे महाराष्ट्र प्रदेश कार्यकारी अध्यक्ष आमदार रवींद्र चव्हाण यांच्या धुळे दौऱ्यानिमित्त त्यांचे भव्य स्वागत करण्यात आले. यावेळी त्यांनी भारतीय जनता पक्षाच्या नूतन इमारतीची पाहणी केली. याप्रसंगी राज्याचे पालकमंत्री नामदार जयकुमार रावल, भाजपाचे महामंत्री विजयकुमार चौधरी, माजी केंद्रीय मंत्री डॉक्टर सुभाष भामरे, भाजपाचे जिल्हाध्यक्ष गजेंद्र शेट अंपळकर आदी मान्यवर उपस्थित होते. धुळे जिल्हा महानगरतर्फे आमदार रवींद्र चव्हाण यांचा राम मंदिराची प्रतिकृती देऊन सन्मान करण्यात आला. यावेळी माजी महापौर कल्याणी अंपळकर, डॉक्टर सुशील महाजन, राम अग्रवाल, प्रदीप करपे, सतीश अंबडकर, राकेश अग्रवाल, रवींद्र अणासपुरे, आकाश परदेशी, सुहास अंपळकर, पंकज धात्रक, धनश्री अंपळकर, रोहिणी चांदोळे, यशवंत येवलेकर, अश्विनी अंपळकर आदी पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे आयोजन अत्यंत उत्साहात पार पडले. उपस्थित मान्यवरांनी नवीन इमारतीसाठी शुभेच्छा दिल्यात आणि संघटनेच्या वाढीसाठी एकत्र येण्याचे आवाहन केले. ठाम मत मराठी न्यूजसाठी सोपान देसले, धुळे.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ठाम मत मराठी न्यूज. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.